Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील कल्याण नगर महामार्गावरील ढवळपुरी फाट्याजवळील भनगडेवाडी शिवारामध्ये एसटी बस, कार आणि ट्रॅक्टर या तीन वाहनांचा भीषण अपघात झालाय. बुधवारी पहाटे 2:30 वाजता झालेल्या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोघे पारनेर, तिघे संगमनेर आणि एक पाथर्डी तालुक्यातील आहे. निलेश रावसाहेब भोर, जयवंत रामभाऊ पारधी, संतोष लक्ष्मण पारधी, अशोक चिमा केदार, प्रकाश रावसाहेब थोरात, देवेंद्र गणपत वाडेकर, बद्रीनाथ विठ्ठल जगताप यांचा जखमींमध्ये समावेश आहे. महामार्गावरती ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आणि ठाणे मेहकर बस आणि इको गाडी यांची ढवळपुरी फाट्याच्या जवळ जोरदार टक्कर झाली. ही धडक इतकी जोरदार होती की तीनही वाहनांचा अक्षरशः चुराडा झालाय. या घटनेमध्ये 6 जण मृत झाले आहेत. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. अपघाताची माहिती परिसरात पसरताच पोलिसांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केलं. अपघातामधील जखमींना प्राथमिक उपचारांसाठी पारनेर येथील रुग्णालयात आणण्यात आलं, तर काहींना नगर इथे हलवण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातामधील जखमींना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातामुळे महामार्गावरती काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. यासंबंधी पारनेर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस तपास माननीय पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरचे पोलीस करत आहेत.
आज सकाळी पारनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये भनगडेवाडी फाटा या ठिकाणी नगर कल्याण हायवेवरती खूप मोठा अपघात झालेला आहे. त्या ठिकाणी ST महामंडळाची बस होती, ठाणे मेहकर बस होती. त्या बसनी एक स्विफ्ट गाडी, एक इको गाडी आणि एक ट्रॅक्टर अशा तीन वाहनांना धडक दिली आणि सदर घटनेमध्ये जवळपास सहा जण मयत झाले आहेत आणि 3 जण इंजुर्ड आहेत. तर त्या अनुषंगाने आपण आज रोजी गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल केल्यानंतर घटनास्थळी भेट दिली, सर्व वाहने वगैरे रस्त्यावरून काढून घेतली आणि त्यानंतर आता जे जखमी होते जखमींना पण औषधोपचाराकामी नाशिक सिव्हिल आणि पारनेर या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. त्याच ठिकाणी घटनास्थळाला माननीय SP साहेब, माननीय अपर साहेब, माननीय SDPO Bhosale साहेब ह्या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणी NHAIच्या लोकांना पण आम्ही बोलून घेतलं होतं आणि त्या ठिकाणी काय उपाययोजना करता येईल की जेणेकरून परत हा अपघात घडू नये यासाठी त्यांच्याशी देखील चर्चा केली SP साहेबांनी. आणि त्या ठिकाणी रमलर स्ट्रीप आणि ॲक्सिडेंट प्रोन झोन आहे असा बोर्ड लावायची सूचना दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी झाडांची संख्या जास्त आहे, तर जे झाडं रस्त्यात येत आहेत ना त्याच्या थोड्याशा फांद्या कटिंग करण्याच्या पण सूचना केलेल्या आहेत आम्ही. त्या अनुषंगाने आम्ही योग्य ती कारवाई करतोय, गुन्हा दाखल केलेला आहे, पुढील कारवाई करतोय.
त्या ठिकाणी सर एक
सदर भागामध्ये भाळवणी साखर कारखाना आहे. त्या कारखान्यावरती ट्रॅक्टरची मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. तर आम्ही सर्व ट्रॅक्टर मालक संघटना ज्या आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की ट्रॅक्टरच्या पाठीमागं आणि दोन्ही साईडला रिफ्लेक्टर लावा, जेणेकरून रात्रीच्या प्रवासामध्ये कोणता अपघात होऊ नये. त्यावर सूचना दिल्या आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही तशी कारवाई करून घेतो.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.